हमारे साइड पे क्या सलिया कटिंग चालू है. ये हमारे मुकरदम है, ये हमारे गाड़ी के ड्राइवर है. सलिया क्या रे,
लाइक करो
लाइक करो, शेयर करो और चैनल को सब्सक्राइब करो.
और
नहीं, वो पर मत करो.
ये दिखाओ, ये दिखाओ लाइक करो. थोड़ा मेहनत से सालिया काट रहे हैं, इसके लिए थोड़ा एक लाइक शेयर कर दो, इसके लिए कर दो, सब कर दो।
इसके लिए
हो गया ना?
देखो हमारे साइड पे कितना सलिया आया है. हम लोग को रहने के लिए भी जगह नहीं है, बैठने के लिए भी जगह नहीं है. देख सकते हो आप, बघू शकता तुम्ही कसे लेबर लोक सलिया का कापत आहेत. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तो तो काळा आहे तर काय झालं, वो काला है तो क्या हुआ, दिलवाला है वो.
दिल वाला है.
बघा आम्ही लोक बसलो इथे. आमच्या साईटवर सलियाची कटिंग चालू आहे. आमच्या साईटवर माल बघा तुम्ही किती आलाय. सलियाचा स्टील खूप आलाय आमच्या साईटवरती. हे ड्रायव्हर आहे.
ये देखिए अपना क्या है,
हा, हे कामगार लोक आहेत भरपूर. आमच्या चॅनल मध्ये नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काहीतरी कमेंट करा. या माणसासाठी कमेंट करा काहीतरी. हा बघा कसा सलिया कापतोय. वो काला है तो क्या हुआ, दिल वाला है. आम्ही पण हाय. बिचारे खूप मेहनत करतात. हा धन्यवाद मावसा, कशा तुम्ही? हे बघा आमच्या साईड वरती माल किती आला बघा. आमच्या रूम मध्ये जायला आम्हाला जागा नाही आहे,
रूम बना दो.
खूप माल आलाय. अजून तुम्हाला दाखवतो. आमचं जोराचं काम चालू आहे भरपूर ठिकाणी.
तुम्ही बघू शकता किती माल आहे आमच्या साईटवर मस्त. मावसा विलास इंगळे म्हणतात, माझे मावसा आहेत ते, ते म्हणतात मस्त. हो, काय करणार आता? काय चालू आहे मावसा, झालं काय ना चहा पाणी? आम्ही सगळे कसे आहात तुम्ही? दीदी कशी आहे? मंगला मावशी कशी आहे?
असं बोलताय का?
हा, असे बोलते बघत आहेत. हो काय काय बघता आता? आमच्या साईटवर एवढं मोठं काम चालू आहे, आम्ही काय बसलो इकडे.
एवढी मोठी किलो किलो कितना हुआ यार? डालो डालो डालो.
हो काय? काय त्या आजीची तब्येत कशी आहे? नागेशच्या आईची बरी आहे की नाही? टाइम भेटत नाही मावसा, आलो असतो पाहायला ते आजीले, पण हे आता तीन दिवस झाले सारखी गाडी येते. अजून एक आज गाडी येणार आहे, दोन गाडी आली. पार्टी कायची? अं, तुम्ही पार्टी करताय की मी देऊ तुम्हाला पार्टी? दारूची पार्टी पाहिजे पाहिजे की देता? नाही नाही, आम्ही दारू पित नाही, मी दारू पित नसतो, मी थंड पिणार. थंड पे थंड पिऊन गळा गळा बसला आता माझा. तुम्हाला अजून दाखवतो आमच्या साईटवरती सर्व काही, किती किती कटिंग होत आहे आमच्या साईटवरती. हे बघा, हे लेबर आहेत. हाय करो, हे हाय बोल रहे, बाय बाय नाही, झारखंडचे आहेत हे. हे बघा आमच्या साईटवर एवढा सलिया कटिंग चालू झाला, कटिंग करून ठेवला. हा बघा रोजिता, अ रोजिता, रोजिता बिजी आहे, कानात एअरफोन टाकून, तिला काही ऐकू ऐकायला येत नाही आहे. कैलास दादा काय करून राहिले? काही नाही बापा दिदे, आम्ही काय करू, आमचं काम चालू आहे. तुले वाटते बाबा दिदे हा दादा येत नाही कामावर, आमच्या घरी येत नाही संडेच्या दिवशी. पण हे पाय आता सकाळपासून कटिंग चालू आहे. सकाळी गाडी आली, सलियाची गाडी आली, ती आता खाली झाली. त्या गाडीचं काम निघालं होतं, ते खराब झाली होती, तर म्हणून ती गाडी आता आता अर्ध्या एक तास पहिली निघून गेली. आता त्याच्यानंतर हे लोक कापायला लागले. मग आता हे कापायला लागले तर आम्ही येणार कसं? सुट्टीच भेटत नाही तिथे. हे पाय तिथे हे कामगार चाचा आहेत, हे जेवण बनवतात. हे आमची साईट आहे. Happy Holi, same to you. आमची कोणती आमची होळी होल आमची हो होळी नाही आहे, कारण आमचं कामच चालू आहे. कशी होळी बनवणार आम्ही? होळी साजरी कशी करणार? हा पोरगा आमचा कामगार. काय नाव तुझं? नाव काय?
गाव
गाव नाही, नाव.
ना
हा, नाम क्या तेरा नाम क्या है?
रबिउल रबिउल.
रबी उलाय. तो तो बंगालचा आहे, बंगाल आहे, त्याला मराठी समजत नाही. हे बघा, आमच्या साईटवरती माल चाललाय सलियाचा टेम्पो मध्ये. ए, हो इकडे. हे बघू शकता तुम्ही, सोळा एम एमचा आहे, दहा एम एमचा आहे, काही बेंड आहेत आणि अजून काहीतरी हे कापणार आहेत, कापत आहेत. हे पंधरा सोळा बंडल लागणार आहेत आमच्या साईटवरती. तुम्ही पाहू शकता तुम्ही, हे आमच्या साईटचं वातावरण बाहेरचं. हे पत्र्यांच्या रूम आहेत, लेबर लोक यांच्यामध्ये राहतात. ही पण एक रूम आहे आणि हे स्टील आहे आमच्या साईटवर जाणार आहे ती. दोन गाड्या येऊन गेल्यात आमच्या स्टीलच्या. अजून एक तिसरी गाडी आज येणार आहे, ती पण खाली करून घ्यायची आहे. अ भाऊ, तुम्हाला हात हात दिखाव. याच्या हातावरती मस्तपैकी हातोडा मारला, आता हात फुटला. हा दवाखान्यात गेला होता, गेला होता ना दवाखान्यात. काय बोलला डॉक्टर?
बोला.
क्या बोला?
इंजेक्शन मारा. अभी काम करने के लिए मना किया है.
इंजेक्शन मार के तो तुम काम पे जाते हो? तरी पण तो कामाला जातोय. हे आमचे कामगार. विलास मावसा, काय चालू आहे तुमचं बाकी? हॅलो विलास मावसा, आहात का लाईव्ह मध्ये? हे बघा माझं बुक. या बुक बुक वरती मला असं लिहावं लागतो, माल कुठे चालला काय. हे तेवीस तारखेचं, हे बावीस तारखेचं. हा हा हे पण बावीसच आहे,
हाँ, इधर आएगा.
हे पण बावीस तारखेचं आहे.
हे अशा प्रकारे आम्हाला हा माल नेऊन ठेवावा लागतो. अरे आहे का तुम्ही? हे बघू शकता, हा माझा मित्र आहे. मी गोरेगाव वेस्टला ज्या कॅम्पिनॉल ब्रिजच्या इथे आमची चौकी होती तेव्हा हा माणूस आमच्या इथे कामाला होता. बऱ्याच दोन वर्षानंतर मला भेटायला आला. कसं आहे, कैसे हो? माल भरा की नहीं उधर का? हाँ, ये उधर से आया है मेरे को मेरे मेरे को मिलने के लिए. दो साल के बाद आया मिलने के लिए. ये बाजू में इसका साइड चालू है, याची बाजूला.
ठीक है, चलो कल मिलूंगा. आज जाना है वो
माल भरा है क्या? भरा है माल?
नहीं, वो कल आएगा ही, हम लोग इधर ही रहेंगे.
अभी रहने के लिए आए क्या?
हाँ, कल आएंगे.
कल से रहने के लिए आए थे इधर? अच्छा है, आओ. हाँ, देखो वो रहने के लिए. हाय, चॅनल मध्ये नवीन आला असाल, लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हुआ क्या? काटो फिर फटाफट. हाय, मुन्ना भाऊ नाही आलेत लाईव्ह मध्ये आज. आज सात लोक आहेत, आता आले सात लोक आहेत आता. <laughs> दीदी म्हणते काय करून राहिले. वो हीरा शेठ आहे क्या? किधर गए? हे कटिंग चालू आहे आमच्या साईटवरती. हॅपी होळी सर्वांना, इन्स्टा फॅमिलीला. जो कोणी माझ्या चॅनलला नवीन आला असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कुठून बोलताय ते पण सांगा, जेणेकरून मला माहिती पडलं पाहिजे की तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या कोणत्या कोणत्या गावापर्यंत पोहोचतोय म्हणून.
धडाधड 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 कटिंग होणारी होत आहे आमच्या साईटवरती. मी मुंबई महानगरपालिकेत अ, काम करतोय आमच्या कंस्ट्रक्शन लाईनमध्ये. तर आता आमच्या साईट खूप चालू झालेल्या आहेत. ग- गोरेगाव, मालाड, बोरीवली, अंधेरी, बांद्रा, अजून विले पार्ले, अजून अ, ये देखो विले पार्ले, अजून अ, मालाड, भरपूर ठिकाणी आमचे कामं चालू झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला टाइम एवढा मिळत नाही आहे. जेव्हा तरी बघितलं तेव्हा आम्ही कामातच असतो. जसा वेळ भेटला तसा आम्ही व्हिडिओ काढतो, मी आणि माझी बायको रोजिता. कुछ नहीं, ये मेरा दोस्त है, ये बंगाली है, बंगाल से आया है. ये अभी कटिंग कर रहा है. इसके इसको वही काम है कटिंग करने का, सलिया कटिंग करने. हाँ. अरे तुम ऐसा क्यों कटिंग करते हो? बराबर माप का करने का ना. अभी बाहर अभी जाते टाइम फिर से कटिंग करना पड़ रहा है.
अच्छा लिख लो यार.
अरे वो
इतना ज्यादा हो जाएंगे ना.
चलो दोस्त, अभी मैं मेरा माझे कामं करतोय. माझ्या सलिया जो जाणार आहे त्याचे मला लिवायचं या बुकमध्ये आणि बुकमध्ये लिहून मला तिकडे आमच्या ग्रुपमध्ये, म्हणजे साईटच्या ग्रुपमध्ये टाकायचं. धन्यवाद. थोड्या वेळाने भेटू. लाईव्ह येऊ, लाईव्हला येतो मी थोड्या वेळाने. आता बाय.